दहा एप्रिल रोजी pachora भाजप शिवसेनेचे मनोमिलन आणि त्यानंतर निर्मल सीड्स येथे झालेली पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी नामदार गिरीशभाऊ महाजन, आमदार kishor patil यांना अनेक प्रश्न विचारले. त्यात प्रामुख्याने अमळनेर येथील भाजपच्याच पदाधिकाऱ्यांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचे Dhyeya Newsचे संपादक sandip mahajan यांनी विचारला असता यावर नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी सांगितले. भाऊ, आपल्या पक्षातील अमळनेरच्या ज्या कार्यकर्त्यांचा नाराजीचा सूर आहे त्याच्या संदर्भात आपण काय करणार आहात, त्यांना कसं मनवणार आहात?
मला नाही वाटत स्मिताताई उदय वाघ तर कालपासूनच त्यांनी मेळावे घेतले, बैठका घेत आहेत. आज त्यांच्या वडिलांचं पहिलं श्राद्ध आहे स्मिताताईंच्या, म्हणून ते आज गेलेत. ती म्हणून मी अमळनेरला जॉईंट होईल. आता मी pachora'ला आणि चाळीसगावला येणार नाही, पण ते अमळनेर आणि संध्याकाळी jalgaonला जॉईंट झाले, त्याचा कुठलाही प्रश्न नाही.
मात्र त्यानंतर दुपारी झालेल्या अमळनेर येथील मेळाव्यास जे चित्र बघायला मिळाले ते संपूर्ण maharashtraनेच नव्हे तर देशभराने ते चित्र बघितले. Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.